केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्याच्या पुणे दौऱ्यात गृह विभागाच्या पश्चिम क्षेत्राची बैठक घेणार आहेत. या बैठकीला ३ राज्यांचे मुख्यमंत्री आणि गृह खात्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहतील, असं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पुण्यात माध्यमांशी बोलताना सांगितलं.
उद्या दिवसभरामध्ये त्यांचे अनेक कार्यक्रम आहेत. एक त्यांच्या गृह विभागाची एक विभागीय बैठक पुण्यामध्ये होती आहे. 4 राज्याचे मुख्यमंत्री आणि तिथले सर्व संबंधित पोलीस अधिकारी, केंद्र सरकारमधले त्या खात्याचे काही अधिकारी यांच्याशी एकत्रित ही एक बैठक पुण्यामध्ये होती आहे. त्यानंतर आपल्या पुण्यातली जी बँक आहे, पुणे जनता सहकारी बँक, याचं 75वं वर्ष आहे. त्यानिमित्तानं सुद्धा एक कार्यक्रम होतो, त्याच्यातही माननीय अमित भाई सहभागी होत आहेत. आणि त्यानंतर एक राज्य शासनाचा कार्यक्रम आहे बालेवाडीला, प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांच्या संदर्भातला एक कार्यक्रम आहे, तिथे ते उपस्थित राहणार आहेत. असे 3 कार्यक्रम त्यांचे उद्या पुण्यामध्ये आहेत.
पुण्यात कोणत्याही कार्यकर्त्यांना मारहाण किंवा गैरप्रकार होत असेल तर पोलिसांनी त्यावर कठोर कारवाई करावी, असंही मोहोळ म्हणाले.